नाटक ही अशी गोष्ट आहे की भले त्यातील कलाकार कसदार दिग्दर्शक, अभिनेता, लेखक बनेल किंवा नाही हे नक्की सांगता येत नाही. मात्र ती व्यक्ती एक चांगला माणूस नक्कीच बनेल, ही कलेची ताकद आहे. इंद्रधनू कार्यशाळेत चांगला माणूस बनण्याचे प्रयत्न आपण वाढवूयात, असे उद्गार प्रसिद्ध अभिनेत्री व लेखिका सुप्रिया मतकरी विनोद यांनी काल काढले. समता विचार प्रसारक संस्थेच्या वतीने नाट्यजल्लोष अर्थातच वंचितांचा रंगमंच या ज्येष्ठ रंगकर्मी रत्नाकर मतकरी यांनी सुरू केलेल्या आगळ्या वेगळ्या उपक्रमास 11 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त संस्थेतर्फे कलाकार, कार्यकर्ते, सहयोगी व हितचिंतक यांच्याकरिता सुरू केलेली इंद्रधनू 3E या वर्षभर चालणाऱ्या मासिक कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा हर्षलता कदम होत्या. आपल्या भाषणामध्ये सुप्रिया मतकरी विनोद पुढे म्हणाल्या, प्रकाश योजनेचे काम जवळपास कॅमेरासारखे असते. नाटकाचा पडदा उघडताच किंवा पहिला प्रवेश सुरू होताना प्रकाश योजनेमुळे नाटक घडण्याचे स्थळ, काळ, वेळ समजते. पात्रांच्या हालचाली व संवादातून व्यक्तिरेखा कळतात. व्यक्तिरेखांमधील संबंध व आपापसातील भावना स्पष्ट होतात. वेशभूषा सुद्धा महत्त्वाची असते. उदाहरणार्थ एखादे पात्र इतिहासातील मान्यवर व्यक्तीचे चित्रण असेल तर अशा व्यक्तींची वेशभूषा महत्त्वाची ठरते. इंदिरा गांधीबद्दल नाटक करायचं झालं तर इंदिरा गांधींचा पेहराव म्हणजे त्यांची साडी, त्यांचा चष्मा, त्यांचे हेअरस्टाईल हे सर्व महत्त्वाचं असतं. महात्मा गांधीजींचं पात्र रंगवायचं झालं तर त्यांच्या हातातली काठी, त्यांचा पेहराव, चष्मा, धोती या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. नेपथ्यामध्ये सुद्धा रंगाचे काही विशिष्ट अर्थ असतात. पांढरा, काळा किंवा लाल रंग कुठेही व कसाही वापरून चालत नाही. त्या त्या प्रसंगाची गरज असेल त्याप्रमाणे वरील सर्व घटक वापरले गेले पाहिजेत. या दिग्दर्शकाचा दृष्टिकोन महत्त्वाचा असतो, म्हणून दिग्दर्शकाचे सर्वांनी ऐकणं आवश्यक असतं. पुढे नाटक म्हणजे काय याबद्दल सुप्रिया मतकरी विनोद यांनी सगळ्यांना आपली समज व्यक्त करायला सांगत त्यातून नाट्यक्षेत्राची एकत्रित समज समृद्ध केली.